नमस्कार, मी दीपांजली. आज मी तांदूळाच्या कुरवड्या करणार आहे साच्याच्या. मी त्यासाठी 2 ग्लास तांदूळ आधीच भिजत टाकले होते 5 ते 6 तास. ते नंतर मग स्वच्छ धुवून भिजत टाकले आणि नंतर मग बारीक करून घेतले मिक्सरमधून. याप्रमाणे त्याचा चीक घेतलेला आहे. हा चीक मी एक दिवस राहू दिलेला आहे, काल रात्रीपर्यंत, रात्रीपासून आजपर्यंत. आता मी याच्या कुरवड्या करते. याच्यावर पहा, तुम्हाला आतमध्ये चीक बसलेला आहे आणि वर पाणी आहे. आता मी ते पाणी झारून टाकते, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे थोडं पाणी निघते मळसर, हे आपण असं झारून टाकू. आता हे पाणी काढून घेतलेलं आहे. आता त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर गंज ठेवलेला आहे. त्याच्यात थोडं कोमट पाणी गरम करायला ठेवते गंजामध्ये. आणि पाणी थोडं गरम झालं की आपण त्यामध्ये हे चीक टाकू शिजायसाठी. आता मी इथे एक गडवा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी थोडं कोमट होऊ देऊ. तो कोमट झालं की मग आपण याच्यामध्ये टाकू. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता मी त्यात चीक टाकते. हे बघा, पांढरा शुभ्र झालेला आहे चीक. गव्हाच्या कुरड्यासारख्याच ह्या कुरड्या होते आणि फुलते पण छान. तुम्ही पण करून पहा. जशा आपण गव्हाच्या बनवतो तशाच प्रकारच्या बनतात. पहिले आधी थोडंच टाकू आपण, नंतर पाण्यामध्ये ॲड झालं तर डबल टाकू. आता मी याला मिक्स करून घेते अशा प्रकारे. सतत ढवळत राहिलं तर ते खाली लागत नाही. आता हा आपण पांढराच शिजवणार आहे. कलरच्या नंतर दुसऱ्या करू आपण. अशा प्रकारे थोडं मीठ टाकू. आता याला आपण सतत चाळ देऊ. याला सतत चाळ देणं हे आवश्यक आहे, नाहीतर त्याचे लवकरच गोळे बनते. म्हणून चांगलं शिजेपर्यंत आपल्याला फिरवत राहणं आवश्यक आहे. थोडंसं काही याच्यावर दुर्लक्ष करता येत नाही, नाहीतर लवकरच गोळे बनून जाते. आता आपलं शिजलेलं आहे. आता मी शिजवताना 1 चमच मीठ टाकलं होतं. मी इथे जास्त टाकू नये, कारण राहिल्या कुरड्या जर आपल्या वर्षभर राहिल्या तर त्या खारट होतात, म्हणून मीठ कमीच टाकावे. आता आपण याला साच्यामध्ये भरून टाकून देऊ. एक आता मी इथे मेणकापड घेतलेला आहे प्लॅस्टिकचा. तुम्ही ताट पण घेऊ शकता. ताटाला थोडं ताट घेतलं तर थोडं तेल लावायचं, मेणकापडाला लावायची गरज नाही आहे. आता आपण इथे कुरड्या टाकूयात. साच्यामध्ये मी ते सारण भरून घेतलेलं आहे.
आता मी टाकायला चालू करते. हे बघा, मस्त शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपली कुरवडी येईल, हे पाहू शकता तुम्ही. आता अशा प्रकारे आपण सगळं कुरवड्या करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या पूर्ण कुरवड्या टाकून झालेल्या आहे. आता आपण याला उन्हात वाढू देऊया, 2 ते 3 दिवस ऊन देऊ, नंतर मग तळून टाकू. अशा प्रकारे आपल्या कुरड्या वाळून झालेल्या आहे. आता आपण याला तळून पाहू. आपण यासाठी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. आपण आता याला तळून घेऊया. हे बघा, मस्त फुलत आहे, गव्हाच्या कुरवड्यासारखीच फुलत आहे आणि पांढरी शुभ्र पण झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तांदूळाच्याही कुरवड्या करू शकता. मस्त फुलत आहे. अशा प्रकारे पांढऱ्या शुभ्र पण आलेले आहे, काळवट नाही आहे, काही नाही. हे बघा, हे बघा, सगळ्या कड्याकड्या वेगवेगळ्या दिसत आहे, मस्त फुलत आहे. कडी पण पसरट नाही आहे, काही नाही आहे, एकावर एक छान आहे. जास्त दिवस तुम्हाला भिजतही टाकावं नाही लागत. गव्हाचे आपल्याला 2-3 दिवस भिजतही ठेवावं लागते, पाणी बदलावं लागते. याचं पाणी बदलवण्याची काही गरज नाही. 5-6 तास एकाच पाण्यात टाकल्यावर आपला चीक निघून जातो. हे बघा, हे बघा किती मस्त फुलली. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सगळं तळून घेतलेले आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या कुरवड्या तयार झालेल्या आहे. तांदूळापासून बनवलेले आपण या तांदूळाच्या चिकापासून. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा.